नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो टेक्निकल चावडी ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या चॅनलमध्ये आपण टेक्निकल टर्मिनॉलॉजीज आपल्या मराठमोळ्या भाषेमध्ये, मराठमोळ्या ढंगामध्ये समजण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आपण सुरुवात करणार आहोत सध्या ट्रेंडिंगला असलेला शब्द जो तुम्ही नक्कीच ऐकला असेल, ते म्हणजे artificial intelligence अर्थात ai. सुरुवात करूया आपण ai म्हणजे काय. तुम्ही कधी विचार केलाय का की स्मार्टफोन तुमच्या प्रश्नाची उत्तरं कशी काय देतो, किंवा तुम्हाला नेटफ्लिक्सवरती तुमच्या आवडीचे चित्रपट कसे काय दिसतात, तुमच्या आवडीचे प्रोग्राम कसे देतात दिसतात, यूट्यूब रेकमेंडेशन कसं देतं, गुगल मॅप कसं चालतं. सो हे सगळं जे होतं ते त्याच्यामध्ये artificial intelligence अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेचाही काही अंश आहे. artificial intelligence अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काय? कृत्रिम म्हणजे माणसाने निर्माण केलेलं, बुद्धिमत्ता म्हणजे विचार करण्याची क्षमता किंवा निर्णय घेण्याची क्षमता. artificial intelligence अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता याचा मराठीमध्ये अर्थ असा होतो की माणसाने निर्माण केलेलं केलेली बुद्धिमत्ता जी एखादे यंत्र वापरून स्वतःहून विचार करते आणि निर्णय घेते त्याला म्हणतात artificial intelligence.